कल्पना करा, एक घनदाट भयाण जंगल, एक गरीब लाकूड तोड्या जो चुकून रस्ता भरकटलाय, त्याला एक प्रचंड मोठं वारूळ दिसतं.
आणि
लाकूड तोडताना त्याची कुऱ्हाड चुकून त्या वारुळावर लागते आणि त्यातून माती नाही तर रक्ताची धार वाहू लागते. हे एखाद्या भयपटातलं दृश्य वाटतंय नाही का? पण ही कथा आहे एका दैवी शक्तीच्या पुनरागमनाची, तब्बल 300 वर्षांच्या शांततेनंतर.
आणि हे पुनरागमन इतकं इतकं विलक्षण आहे की त्यामागची साखळी समजून घेतल्याशिवाय त्याचा अर्थच लागणार नाही. आज आपण जी माहिती तपासणार आहोत ती एकाच दैवी तत्वाच्या तीन अवतारांना जोडते. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि मग अक्कलकोटचे स्वामी समर्थ.
बरोबर. म्हणजे या तिघांना जोडणारा दुवा काय? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला नेहमी पडतो तो म्हणजे त्या 300 वर्षांच्या गूढ काळात नेमकं काय घडलं असेल?
अगदी. ही एकाच शक्तीने काळानुसार आपलं रूप कसं बदललं याची कहाणी आहे. तर या साखळीच्या मुळाशी जाऊया का, जिथून हे सगळं सुरू झालं?
हो, नक्कीच. म्हणजे महर्षी अत्री आणि माता अनुसुया यांच्या आश्रमातून.
बरोबर. हीच मूळ कथा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघही साधूंच्या रूपात अनुसयेच्या पतिव्रतीची परीक्षा घ्यायला येतात.
आणि त्यांची अट तर फारच विचित्र असतेच.
हो, की आम्हाला भोजन द्या, पण विवस्त्र होऊन. आता या प्रसंगात अनुसयेची प्रज्ञा आणि तिचं सामर्थ्य दिसून येतं.
म्हणजे त्या अजिबात घाबरल्या नाहीत.
अजिबात नाही. उलट त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने ओळखलं की हे कोणी सामान्य साधू नाहीत. त्यांनी पतीचं स्मरण केलं, कमंडलूतील तीर्थ त्या तिघांवर शिंपडलं आणि त्यांचं रूपांतर झालं लहान बाळांमध्ये आणि मग त्यांना वात्सल्याने भोजन दिलं. यातूनच पुढे त्रिदेवांचं एकत्रित रूप म्हणजे भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. हे आहे मूळ बीज.
आणि याच परंपरेतला कलियुगातला पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, आंध्र प्रदेशातल्या पिठापूरमध्ये जन्मलेले. त्यांच्याबद्दल असं म्हणतात की ते जन्मतःच ज्ञानी होते. म्हणजे वयाच्या 7व्या वर्षी मुंजीनंतर त्यांनी वेदांचं पठण सुरू केलं आणि ते ऐकून मोठे पंडितही थक्क झाले.
हो, आणि त्यांच्या कार्याचा केंद्रबिंदू होता कुरवपूर, कृष्णा नदीच्या बेटावर असलेले एक दुर्गम ठिकाण. आणि तिथेच एक अशी घटना घडली जी पुढच्या अवताराची एक प्रकारे नांदी ठरली.
ती धोब्याची गोष्ट, बरोबर?
अगदी बरोबर. तिथे एक धोबी होता. त्याने एकदा एका मुस्लिम राजाची मिरवणूक पाहिली आणि त्याच्या मनातही राजा होण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली.
पण एका सामान्य धोब्याला राजा होण्याची इच्छा होणं, यात असं काय विशेष होतं?
विशेष हे होतं की त्याने ही इच्छा श्रीपाद श्री वल्लभांना बोलून दाखवली. तेव्हा श्रीपादांनी त्याला एक वचन दिलं. ते म्हणाले, तू पुढच्या जन्मी राजा होशील आणि त्या रूपात आपली पुन्हा भेट होईल. हे वचन, हा धागा लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे.
आणि मग वयाच्या 30व्या वर्षी कृष्णा नदीत अंतर्धान पावण्यापूर्वी त्यांनी भक्तांना ते मोठं आश्वासन दिलं, मी पुन्हा येईन.
आणि ते वचन खरं ठरलं. काही वर्षांनी महाराष्ट्रातल्या कारंजा नावाच्या गावात नरहरी नावाच्या मुलाचा जन्म झाला.
हे बाळ जन्मापासून 7 वर्ष फक्त फक्त ओम एवढाच उच्चार करत असे, दुसरा एकही शब्द नाही.
इथे मला एक प्रश्न पडतो. म्हणजे बघा, 7 वर्ष फक्त ओम म्हणणाऱ्या मुलाला गावकरी तर मूक समजत होते, पण अध्यात्माच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ओम हा तर सृष्टीचा मूळ ध्वनी आहे. म्हणजे तो मुलगा एका अर्थाने परमतत्वाशी जोडलेला होता. मग लोक त्याला मूक का समजत होते?
खूप छान मुद्दा आहे हा. हेच तर त्याचं वेगळेपण होतं. ऐहिक जगाच्या दृष्टीने जो बोलू शकत नाही तो मुका, पण आध्यात्मिक दृष्टीने तो मुलगा सर्व भाषांच्या उगमाशी म्हणजे ओंकारात रमला होता. त्याचा चमत्कार तेव्हा नाही घडला जेव्हा तो बोलू लागला, तर तेव्हा घडला जेव्हा त्याने त्या वैश्विक भाषेतून मानवी भाषेत यायचं ठरवलं.
म्हणजे त्याच्या मुंजीच्या वेळी.
अगदी बरोबर. परंपरेनुसार आईने त्याच्या झोळीत पहिली भिक्षा घातली आणि त्या 7 वर्षांच्या नरहरीने ऋग्वेदापासून सुरुवात करून चारही वेद अस्खलितपणे म्हणून दाखवले. तिथे जमलेले सगळे विद्वान अक्षरशः अवाक झाले. हेच नरहरी पुढे नृसिंह सरस्वती म्हणून ओळखले जाऊ लागले.
आणि त्यांनी आपली कर्मभूमी गाणगापूरला बनवली. तिथे त्यांनी अनेक चमत्कार केले. वाळलेल्या काठीला पालवी फोडणं
किंवा कुष्ठरोग्याला भरं करणं.
हो, पण या सगळ्या चमत्कारांपेक्षा महत्वाचा दुवा म्हणजे श्रीपादांनी दिलेलं वचन इथे पूर्ण झालं.
हो, तो धोबी ज्याला राजा होण्याचं वचन मिळालं होतं, तो बिदरचा सुलतान म्हणून जन्माला आला होता. त्याच्या मांडीवर एक जखम झाली होती जी काही केल्याबरी होत नव्हती. तेव्हा तो गाणगापूरला नृसिंह सरस्वतींकडे आला आणि स्वामींनी फक्त नजरेनेच त्याची जखम बरी केली. तेव्हा त्या सुलतानाला आपल्या पूर्वजन्माची आठवण झाली. दोन अवतारांना जोडणारा हा एक ठोस पुरावा तिथे सिद्ध झाला.
ठीक आहे, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ हे ज्ञानाचं प्रतीक, त्यांनी वचन दिलं. नृसिंह सरस्वती हे योगाचं प्रतीक, त्यांनी ते वचन पूर्ण केलं. पण इथून पुढे कथेला एक अत्यंत गूढ वळण मिळतं. 23 वर्ष गाणगापुरात राहिल्यानंतर नृसिंह सरस्वतींनी अचानक ते ठिकाण सोडण्याचा निर्णय घेतला.
हो, आणि त्यांनी जाहीर केलं की ते श्रीशैलम जवळच्या कर्दळी वनात तपश्चर्येसाठी जात आहेत. त्यांनी फुलांचं एक आसन तयार करायला सांगितलं, त्यावर बसले आणि नदीच्या प्रवाहात स्वतःला झोकून दिलं. ते दिसेनासे झाले. गुरुचरित्र नावाचा जो ग्रंथ आहे तो इथे संपतो, पण खरी गोष्ट इथून पुढे सुरू होते.
आणि हीच गोष्ट मला सगळ्यात जास्त चक्रावून टाकते. कर्दळी वन हे काही साधंसुधं जंगल नव्हतं ना?
अजिबात नाही. ते अत्यंत दुर्गम, हिंस्र श्वापदांनी भरलेलं होतं.
मग तिथे जाऊन नृसिंह सरस्वतींनी काय केलं? आणि त्यानंतर तब्बल 300 वर्ष, हा खूप मोठा काळ आहे. या काळात झालं काय नेमकं?
इथेच या कथेचं खरं रहस्य दडलेलं आहे. कर्दळी वनात एका वटवृक्षाखाली नृसिंह सरस्वतींनी योग समाधी लावली.
समाधी म्हणजे अशी अवस्था जिथे शरीर निश्चल होतं, श्वास, हृदयाचे ठोके जवळजवळ थांबतात. हळूहळू त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी आणि वाळवीनं एक प्रचंड मोठं वारूळ तयार केलं. बाहेरच्या जगासाठी त्यांचं अस्तित्वच संपलं होतं.
300 वर्ष. या काळात तर भारताचा सगळा इतिहास बदलून गेला. शिवाजी महाराजांचं स्वराज्य आलं, पेशवाई आली, इंग्रज आले. एवढा मोठा बदल होत असताना ही दैवी शक्ती समाधीत का राहिली? म्हणजे जगाला त्यांची गरज नव्हती का?
हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे. याकडे आपण निष्क्रियता म्हणून पाहू शकत नाही. याला तपशक्ती संचय असं म्हणतात. म्हणजे असं की येणाऱ्या काळातील आव्हानं वेगळी होती. औद्योगिक क्रांती, इंग्रजांचं राज्य, समाजातला गोंधळ या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी एका वेगळ्या, अधिक तीव्र आणि थेट ऊर्जेची गरज होती. ही 300 वर्षांची समाधी म्हणजे त्या ऊर्जेला जमा करण्याची प्रक्रिया होती. एक प्रकारचं चार्जिंग.
अच्छा, म्हणजे जसं एका मोठ्या कामाआधी तयारी करावी लागते तसं काहीसं.
अगदी तसंच. आणि याच काळात तुकाराम, रामदास यांसारख्या संतांनी भक्ती चळवळीतून समाजाची वैचारिक आणि आध्यात्मिक पायाभरणी करून ठेवली होतीच. त्यामुळे जेव्हा स्वामी समर्थ प्रकट झाले तेव्हा ते एका रिकाम्या जागेत नाही, तर एका तयार झालेल्या रंगमंचावर आले, जिथे त्यांच्या थेट मार्गदर्शनाची नितांत गरज होती.
आणि मग ती अविश्वसनीय घटना घडली, तो लाकूड तोडा आणि ते वारूळ. आपण इथे थोडं थांबूया आणि त्या दृश्याची कल्पना करूया. एक गरीब माणूस ज्याला फक्त आपल्या पोटाची चिंता आहे, तो चुकून कुऱ्हाड मारतो आणि रक्त बाहेर येतं. काय अवस्था झाली असेल त्याची?
तो प्रचंड घाबरला असणार. पण त्या वारुळातून जी भव्य, दिव्य आणि अजानुबाहू मूर्ती बाहेर आली, तिने रागवण्याऐवजी त्या लाकूडतोड्याला पहिला शब्द काय उच्चारला असेल?
भिऊ नकोस.
बरोबर, भिऊ नकोस. 300 वर्षांच्या समाधीनंतरचा पहिला संवाद, आणि तोही एका सामान्य घाबरलेल्या माणसाला दिलेलं आश्वासन. इथेच पुढच्या अवताराच्या कार्याची दिशा स्पष्ट झाली होती.
आणि जे रूप बाहेर आलं ते नृसिंह सरस्वतींपेक्षा वेगळं होतं असं म्हणतात. अधिक तेजस्वी, अधिक भव्य.
हो, कारण नृसिंह सरस्वती हे एक तपस्वी योगी होते. त्यांचे नियम, त्यांची आचारसंहिता कठोर होती. पण आता जे रूप प्रकट झालं होतं ते स्वामींचं होतं. ते थेट होतं, सोपं होतं. कधी मुलासारखा खेळकर तर कधी वडिलांसारखं कणखर. ही एक एलिमेंटल फोर्स होती जी कोणत्याही नियमांच्या पलीकडे होती.
आणि मग हा प्रवास सुरू झाला तो थेट अक्कलकोटपर्यंत. 1856 साली स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये प्रकट झाले.
सुरुवातीला लोकांनी त्यांना वेडं समजलं, मुलं दगडं मारायची, चेष्टा करायची, पण हळूहळू
हळूहळू त्यांच्या लीलांमुळे लोकांच्या लक्षात आलं की हा कोणी सामान्य माणूस नाही. आणि मग तो कळसाचा क्षण आला. एकदा दरबार भरलेला असताना एका भक्ताने धाडस करून त्यांना थेट प्रश्न विचारलाच, महाराज, आपण नक्की कोण आहात? कुठून आलात आपण?
आणि त्या प्रश्नावर स्वामींनी जे उत्तर दिलं त्याने हे तिन्ही अवतार एका धाग्यात ओवले गेले.
ते म्हणाले, मूळ पुरुष, वडाचे झाड, दत्तनगर, आम्ही आलो यथार्थ. आणि पुढे म्हणाले, आमचे नाव नृसिंह भान. हे दत्तनगर म्हणजे गाणगापूर आणि नृसिंह भान म्हणजे नृसिंह सरस्वती. स्वामींनी स्वतःच आपली ओळख सांगितली.
नृसिंह भान या नावातही काही विशेष अर्थ आहे का? कारण त्यांनी नृसिंह सरस्वती असं थेट नाही म्हटलं.
खूप मार्मिक मुद्दा आहे हा. भान या शब्दाचा अर्थ आहे चेतना किंवा जाणीव. त्यामुळे मी नृसिंह सरस्वती आहे असं म्हणण्याऐवजी मी नृसिंह सरस्वतींची चेतना आहे असं ते सुचवत होते. म्हणजे हे केवळ एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाणं नाही, तर तीच दैवी चेतना, तेच तत्व एका नव्या रूपात प्रकट झालं आहे.
वा, म्हणजे रूप बदललं, कार्यपद्धती बदलली, पण चेतना तीच राहिली. श्रीपाद श्रीवल्लभांनी ज्ञानाचं बीज पेरलं, नृसिंह सरस्वतींनी योगाच्या सामर्थ्याने तो वृक्ष वाढवला आणि स्वामी समर्थांच्या रूपाने त्याला त्याला सर्वसामान्यांसाठी असलेली आश्वासक फळं लागली. आणि याच काळात त्यांनी ते अजरामर वाक्य उच्चारलं जे आजही करोडो लोकांना आधार देतं.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यात त्यांनी कलियुगातल्या भयभीत आणि गोंधळलेल्या माणसाला सर्वात मोठं आश्वासन दिलं. हे आश्वासन ज्ञानाच्या किंवा चमत्काराच्या पलीकडचं होतं. हे थेट भावनिक आधाराचं, एका अदृश्य पण खात्रीशीर सोबतीचं आश्वासन होतं.
तर हा होता एकाच तत्वाचा तीन युगांमधला एक अद्भुत प्रवास. ही कथा आपल्याला दाखवते की काळानुसार, समाजाच्या गरजेनुसार ईश्वरी शक्तीही आपलं रूप आणि कार्य करण्याची पद्धत बदलते.
बरोबर. आणि या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतोच. स्वामींनी देह ठेवताना आपल्या भक्तांना सांगितलं, आम्ही गेलो नाही, जिवंत आहोत. याचा खरा अर्थ काय असेल? याचा अर्थ असा होतो का की ही जी संरक्षक शक्ती आहे ती कोणत्याही एका देहात किंवा रूपात मर्यादित नाही? ती कालातीत आहे, सर्वव्यापी आहे. ही कथा व्यक्तींची आहे की एका शाश्वत विश्वासाची आणि आश्वासनाची आहे? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.